काय
स्वाती मॅडम, काय होतंय?
काय नाही आता.
गंगा, यमुना, सरस्वती, हा, नर्मदा, तापी, कावेरी.
काय नाही, आता आमचे याहू चाललेले आहे.
इबा इबा, स्वाती स्वाती, इबा इकडे मम्मी इकडे. तिला काय होतंय पाय बरं.
का झालं का झालं का झालं का झालं?
माया नको कुणा नजर लागाया, तुझ्या रूपान देवाची पावला.
भूक लागता भोळ वासरू लुचू लागत पाण्याला.
चला, रडू नको म्हातारे. थांब ना, तुषारला सांगितलं बोलायला राव त्यांच्या मागणं
जाणार बापा, काही काळजी करू नका तुम्ही.
गप म्हातारे.
चलो.
चला.
हा. असं नाही रडायचं दादा. बाबा लवकर जा, लवकर या. मग भाऊ लय शहाणा आहे. अहो घेऊन या आम्हाला. आपले बाबा लवकर जाणार. किती भारी भारी बुट्ट, बावली, ड्रेस छान छान.
हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे थोडीफार त्यांची पॅकिंग राहिलेली होती. आज जायचा दिवस फायनली आलेला होता आणि इथे राहिलेल्या वस्तू मी पॅक करत होते.
सात आठ दस ग्यारा.
बाय बाय, भेटू आपण सात महिन्यानंतर उन्हाळ्याच्या सुट्टीत.
सहा सहा महिन्यानंतर येणार आहे बाबा.
सहा आहे का? मला वाटलं सात आहे.
सात तुम्ही याचा
सहा नाही, सहा नाही, सात नाही, डायरेक्ट आठ महिन्यांनी येणार आहे.
ही का पुढची गल्ली आहे का?
हीच आहे, हीच आहे.
तर नाश्ता वगैरे करायला आम्ही बाहेर गेलेलो होतो सकाळी सकाळी. आणि नंतर यांचा जो हार्ड ड्राईव्ह होता तो करप्ट झालेला होता, तर आम्ही कम्प्युटरच्या सेंटरला टाकलेलं होतं. तर म्हटलं चला तो रिटर्न घेऊन येऊया, त्यासाठी आम्ही चाललेलो होतो.
हॅलो फ्रेंड्स, तर आज आमच्या यांना जायचं आहे आणि सकाळीच ताई आल्या होत्या. ताईंनी यांना ओवाळलं कारण मीराचा होता पेपर, मग मीराचा पेपर नाशिकला होता, त्यामुळे ते तिकडे गेले सकाळीच यांना भेटून. आणि आता किती वाजलेत बाबा?
साडे
आता वाजले साडे अकरा. हे एक किंवा दोन वाजता निघतील. इकडे बघा ना, हे एक किंवा दोन वाजता निघतील आणि मग त्यावेळेस मग नको,
पडेल तुम्हाला.
म्हणून दीदीन त्यांना मीराला पेपर होता बारा वाजता, म्हणून ते येऊन भेटून गेलेत. आणि नंतर मग आम्ही आता गावात आलो होतो, नाश्ता वगैरे झाला आणि मावशी काका ते पण होते आमच्यासोबत, तर ते गेलेत घरी, कारण घरी यांचा चिवडा बन यांना चिवडा जो द्यायचा होता सोबत ना तो बाकी होता बनवायचा, खालच्या काकांनी बनवून दिला, तर त्यांचे कॉल येत होता म्हणून ते गेलेत घरी. आणि आम्ही इकडे ते बिल्डर आहेत त्यांच्याकडे आलेलो आहोत, कारण आता यांना सगळ्या गोष्टी त्यांना सांगायच्या आहेत की कसं काय वगैरे करायचं घराचं, तर मग ते सांगून पण जायचं आहे, थोडंसं काही त्यांना बोलायचं आहे, तर म्हणून आम्ही इकडे आलेलो आहोत. आणि अजून मम्मी दादा ते आलेले नाही आहेत, दादा जाणार आहे यांना सोडवायला मुंबईला. मी
रडू रडून घे नाही तर बोलून घे.
नाही नाही रडायचं नाही, रडणं चांगलं नसतं,
नाही येतच असेल तर मग रडून घे, मन मोकळं होतं.
रडायचं नाही.
कंट्रोल नको करू.
नाही मी कंट्रोलच करते, नेहमी कंट्रोल करते.
गंगा यमुना येऊ द्या बाहेर.
नाही. आणि मग दादा जाणार आहे सोडवायला, मी काही जाणार नाही आहे, कारण मी कधीच जात नाही सोडवायला. फक्त माझं जेव्हा लग्न झालं होतं त्यावेळेस मी पहिल्यांदाच एक यांना सोडवायला गेले होते, आणि त्याचं कारण म्हणजे मी मुंबईलाच थांबणार होते मामांकडे म्हणून गेले होते, कारण जाणं काय जायला काही नाही, जायला हे सोबत असतात, पण येताना पुन्हा आपण एकटंच हे चाललेत आणि तो मूड नसतो अजिबात.
राहत नाही जात तिकडे माणसं असतात, तिकडे माणसं राहत. इकडे तोंड कर, भीतीच्या कोपऱ्यात तोंड पटकन इकडे कोपऱ्यात घुस, घुस कोपऱ्यात पुढे जा, पुढे अजून.
आणि त्यात दोन दोन मुलांना घेऊन जायचं म्हटल्यानंतर मुलं पण चिडचिड करणार, अचानक बाबा चालले ते पण रडणार वगैरे, त्यापेक्षा मी जातच नाही मुंबईला, फक्त दादाच जाणार आहे ह्यावेळेस सोडवायला. आणि स्नेहल आणि ते आहेत तिकडे, हे स्नेहलकडे वगैरे तिकडे जातील, जेवण वगैरे करतील आणि तिथून निघतील, कारण यांची रात्री दोन वाजता फ्लाईट आहे, तर हे आज दुपारी दोन वाजता निघतील आणि मग तिथे थांबतील, थोडंसं आराम केला तर करतील, वेळ भेटला तर आराम वगैरे करतील, जेवण वगैरे करतील आणि मग एअरपोर्टला जातील.
रात्री दोन वाजता फ्लाईट आहे, मला दहा वाजेपर्यंत पोहोचायचं आहे एअरपोर्टला.
तर स्नेहलला बोललेले आहे की मी व्हिडिओ मला पाठव त्यांचा एअरपोर्टचा, तर ती हो बोलली. तर मला भेटला व्हिडिओ तर मी तो पण पुढे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ॲड करेल. तर मग बाबा कशा आहे तुमच्या फिलिंग्स, कसं वाटते तुम्ही चाललेत तर?
एकदम भारी.
एकदम भारी. का बरं सांगा बरं, का भारी?
हम्म. मग आता एवढं आपलं आता मग घराचं काम चालू आहे, हं, पोरांचं शिक्षण आहे, तुम्हाला काहीतरी कामधंदाच करायला पाहिजे, हातपाय हलवायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
हं? प्रत्येकाचं लाईफ असतं, प्रत्येकाचं स्ट्रगल असतं,
हम्म.
ज्याचं त्याचं नशीब.
पण मी तुम्हाला कधी म्हणते का की बाबा नाही जायचं वगैरे असं कधी?
बरोबर आहे. हं. तशी खूप गुणाची तू.
मग कधीच नाही म्हणत. हां जाता येणार तर जा, मी सांभाळते, मी बघते मुलांना वगैरे, तुम्ही टेन्शन नका घेऊ, काळजी नका घेऊ, असंच बोलते की नाही?
हं.
काय वाटतं मग मा हम्म.
मग कामधंदा करायला पाहिजे काहीतरी पोटा पाण्यासाठी, पोरांसाठी, हं? त्यांच्या भविष्यासाठी.
आणि माझ्या नवऱ्यानी ना, हां माझ्या नवऱ्यानी ना माझ्यासोबत लग्न का केलं माहिती आहे का? त्यांना माहीत होतं की मी शेवटपर्यंत त्यांना साथ देणार आहे, सगळ्या गोष्टी मी सांभाळून घेणार आहे.
हं. हं. कळकट मळकट कामाला बळकट. <laughs>
नऊ वर्ष झाले लग्न.
नाही नाही, असं काय नाही.
अरे
फक्त जॉमी अशीच आमची म- मस्ती मस्करी चालू असते.
हां, तुम्ही काही सिरियसली घेत जाऊ नका.
हम्म.
हे आमचं सात महिने पण चालू असतं फोनवरती.
खूप कॉमन.
नऊ वर्ष झाले लग्नाला.
हो, नऊ वर्ष झालेत लग्नाला, तो सांगतो.
तू तू किती वर्षात झाला रे?
तर असं काहीच आहे. आजचा लास्ट डे आहे आमचा सोबतचा. नाश्ता पण करायला गेलो होतो, ते पण सोबत. मला सांगत होतो ना की ह्यावेळेस आम्हाला काहीच वाटत नाही आम्ही जा हे जात आहे म्हणून. त्याचं कारण सांगते की नेहमी कसं नाही रडत बाळ, कारण ना नेहमी कसं असायचं की गेले आले, हां अजून काही झालंच नाही घर वगैरे असं किंवा गाडी वगैरे आपण म्हणतो त्या गोष्टी, तर असं वाटायचं अरे जाता येत आहे जाता येत आहे.
हा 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 काय नाही वाटत आणि जाता नाही रडशील. नाही रड. झुमर झुमर झुमर.
पण ह्यावेळेस कसं बंगल्याचं काम चालू आहे, आपल्याला पुढे अजून खूप काही काही करायचं आहे. तर मग हे विचार करून ना काही वाटत नाही आहे की हां बाबा काय वाटतं बाबा तुम्हाला, बरोबर ना, काहीच वाटत नाही ना ह्या?
हम्म, पहिल्यासारखं असं नाही का, एकदम असं सॅड फील होणं, असं काहीच
बाबा
हां असं काहीच नाही.
वाटत नाही, असं एकदम
हां
बाबा ऐका ना
असं आपलं काम
चला बाबा काहीतरी घडणार आहे
बाबा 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 आपलं
चालू आहे, मग आता आपल्याला जायला पाहिजे.
हम्म.
घर अर्ध काम होत.
हम्म, पूर्ण काम होईल तेव्हा येईल मग.
असं वाटतं मला ना. हम्म. आणि बाबा आहे ना लगेच, म्हणजे आमचं चाललेलं आहे की त्यांनी आम्हाला एप्रिलमध्ये रेडी करून
बंगला रेडी होईल आपला मे पर्यंत.
बाबा कलर माझा चॉईस, कलर माझा चॉईस.
द्यावं बंगलो पूर्ण. तर जर नाहीच झाला नाहीच झाला तर काय करणार आहे बाबा तुम्ही?
काय करणार, होईल तो पण अजून आठ महिने, अजून चार पाच महिन्यात सर्व काम होऊन जाईल आपलं.
हां, जर नाहीच झाला
मार्च एक मार्च एप्रिल.
नाहीच झाला तर मग एखादा महिना हे एक्सटेंड पण करू शकतात, पण नाही होणार असं शक्यतो बंगल्याचं काम, हां गरज नाही पडणार, शक्यतो बंगल्याचं काम होऊनच जाईल.
तशी गरज नाही पडत.
तर मग काही नाही. मम्मी पप मम्मी पप्पा तर नाही येते, मम्मी आणि दादा येतोय. आता मम्मी थांबेल दोन तीन दिवस माझ्याकडे, मावशी काका तर माझ्याकडेच राहणार आहे. मम्मी येईल दोन तीन दिवस, मम्मी राहील माझ्याकडे. आणि काही नाही, मग तेच मुलांना वगैरे सांभाळायला लागेल थोडंसं, मुलांना पण ॲडजस्ट व्हायला वेळ लागेल, तर त्यामुळे ना थांबते आहे मम्मी पण. तर चला मग भेटते मी तुम्हाला नंतर. काय हां काय नाही आता,
स्वाती मॅडम काय होतंय? हं? गंगा, यमुना, सरस्वती, हा, नर्मदा, तापी, कावेरी. हं?
काय नाही आता आमचे याहू चाललेले आहे.
कोण कोण आहे रे तिकडे?
ए बाय ए बाय स्वाती स्वाती, ए बाय इकडे मम्मी इकडे.
येडबीड काही हा?
तिला काय होतंय पाय बरं.
का झालं का झालं का झालं का झालं? फायनली माझ्या नवऱ्याची तयारी चालू आहे इकडे. कसं होते बाबा? धाक धुक धक धुक धक धुक धक धुक.
मन में लड्डू फुटा.
आत्ताच मम्मी पण आली आहे, दादा आलाय.
मी आली बरोबर टाइम. लांबून नाही येत.
जसं काय नवरदेव नटू राहिलंय, वा वा करते.
काय छान छान आहे.
पली आता बाबांना बाय बाय करायचे ना?
हा.
Bye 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 bye.
हो राहो, निघतो निघालो. हा, काय आले आता एक पंधरा वीस मिनिटामध्ये.
घर लागेल संध्याकाळची इकडे.
हा ना, काय नाही, येऊ आणि पटपट.
कामावर चालले का? कामावर आहे का?
नाही नाही घरीच आहे. हो चालेल, लोकेशन टाकून ठेव मला.
हो टाकतो.
लोकेशन पाठव. हो हो चालेल.
चालेल चालेल चल मग.
हो मी करतो तुला तसं कुठे आहे काय नाही.
हा हा चालेल.
तुमचं असं.
ए, राहू दे, नंतर करावं दे आता. अरे फोटो काढायचा आहे वय बनवलं रे मस्त. वा.
यांनी मुद्दाम असे गाणे लावले का?
जाऊ दे बा, काय त्याच्या गाणे काय.
तुला काय त्याच्या गाण्यात त्रास होत रोजच लावायचं, आजच मग.
त्याला माहिती त्याला माहिती आहे बाहेर जाणार आहे.
बोल्या इकडे जा.
बोलू इथे. इथं
जा तिकडून आज चुकून आत चुकून जाय.
इथे आत तुझ्या वय.
जा पटकन.
इकडे दादा.
गोलू इकडे बाप्पा करायचं.
चल ना.
वय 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 दोघे बसा इकडे चालतो.
जा दोघं बसा.
वीर ये ना वीर इथे.
वीर बसन गो दादा बस बस जा.
इथे आमच्या
वा.
पाच झाले बघ.
बोल काहीतरी.
इडा पिढा
सर लय भारी म्हणते रे.
लवकर म्हातारी सर सकाळी अर्धा तास म्हणत
सरांचा लय अभ्यास आहे, लय टाइम बोल.
त्याला लय
आख्खे मंत्र आख्खे मंत्र पाहते.
वीर लायला माया.
लय मंत्र पाहते सरांचं.
हीच आपली दिवाळी वावाळी.
हा मग दादा.
आता बाय बाय करायचं ना बाबांना?
मगाशीच बाय करत होती बाय.
तर बाय बाय करायचं. बाबा तुला छान छान फ्रॉक आणणार, मोठा
ये कप- नाकाला
काढायचा.
मोठा बेबी आणणार, शूज आणणार, हा? कपडे आणणार बाबा.
बाळा मोठावाला आणायचा, छोटावाला आणायचा?
मोठा बाळ आणायचे.
मोठा आणायचा आता.
बाळा मोठा आणायचा बघा.
एकदम.
एकदम मोठं बाळ आणायचे आम्हाला. एकदम मोठं.
गाडी मध्ये घाला दादा कोणती बाहेर नको.
टोपी.
हा, बोलू दादा आहे ना आपला.
आपला घरी दादा आहे ना. वा वा वा.
गण-
काहीच नाही, काहीच नाही.
हा, दोनदा झाले सकाळपासून.
येडीच आहे, तिला काय कळत?
काहीच नाही, काहीच नाही.
हा, येडी ती आता है ना बाई. आणि कामावर चालले बाबा, कामावर चालले म्हणावा.
गोल्या.
साखर नाही आणली का?
हम्म, जाऊ दे.
हे धागा बांधला बाई हातात त्यांच्या.
धागा हा बांधलेले ना, नको.
नाही बांधले रे तो, नको बांधले.
मामाचे डबल डबल नाही, मग एक इकडचा आणि एक इकडचा होईल.
नाही, डबल नाही, एकच बांधा.
पाय पडू
आहे तोच.
हात वारे वाटे बांधलेले.
द्या.
नाही नाही,
हा, पाय पड.
आहे तोच एक राहू.
अखंड सौभाग्यवती, अष्टपुत्र सौभाग्य.
मला नको चहा, मला कसं होतं.
घ्या चहा घ्या, चला.
नाही नाही,
येऊस गोड तोंड काय माझी साखर.
मला चहा नको मला. मम्मी, तांदूळ आण ना थोडे.
कसं कळतंय ह्या लहान लेकराला बघा, बाप बाबा निघालेत ना तर म्हणती मला बाबांचा बाप्पा करायचा आहे.
घेतो फोटो. चला, अडीच वाजले, अडीच.
अडीच वाजले बरं का बाई.
थोडं पाणी टाकायचं.
तुला कपडे घालायचे दादा?
कोणाला?
दादा म्हणते.
तू काय करायला तुझ्या हातात बांधायचं.
नाही, नको ते डबल डबल. हा इकडचा आणि तो इकडचा.
कर श्रू, श्रू कर चालू, बाप्पा कर ना.
कर. असं करगंध लाव, तांदूळ लाव.
खाली घे ना असा. असाच उचलला ना आणला.
तांदूळ दे. लावायचं कपाळाला.
अच्छे अच्छे गावा बाळा.
डोक्यावर, डोक्यावर टाक.
टाक टाक हा ना उभ्या उभ्या राहा.
दे अंगठी, अंगठी घे. अच्छा.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुभ्यं. ओम नमो दैवे महादैवे शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुभ्यं. ओम रुद्रात्मकाय हुं फटात्रितबलधामं हेमशैलाभदेवं धनुज्वनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानरामधीशं रघुपती.
एकच वाटून न्यायचो मग.
इकडे.
बस काय मंगळ येणार
बघ मग.
शशी बाई बाबा सुखाचा राह.
हा.
घे ना बाळाला. बाळाला
वय भर. काय बाहेर, बाहेर घे बाहेर, बाहेर कुठून घे.
मी दादा नानाला फसवलं होतं.
बाई, कपडे तर घालून.
हा, आले आले मांडव दिलं त्यांनी.
चला घ्या पिशा, बॅगी भरा.
अगं बाया.
चला चला मंडळी.
चला बॅगी घ्या.
चला.
का?
चल ना बाहेर.
चला ना मग.
आता पाय उचला, पाय उचला, घालून देते. पाय उचलायला येते ती बाई ना.
पाय काऊन बा का बाबा, पाय काऊन बा?
तू कोणतं पाय उचली ती पाय घालती.
पाय उचली ती हातामध्ये पाय घेते बुट घालते.
चला चाल ना बाहेर.
तुझी चप्पल कुठे? घेतली का ती वाली?
चाल ना,
आता ती उठून आले
चले बे.
ते नंतर करायचं.
याची.
पिंक वाली काय?
आता
कुठं चालली?
चला.
हा.
शूज, तिच्या शूज घालायची.
बोलू, चप्पल घाल.
ए, तिला शूज घाल.
धर.
ते आणून राहिली तर.
ती गेली शूज घाल.
मामाची.
पाय बर का.
त्रास नाही द्यायचं पण.
नाही नाही, त्रास नाही देत.
नाही देत चहा नाही.
आठ महिन्याच्या आत.
चहा ना राव. आठ महिन्याच्या आत मारले.
समजलं.
चला, झालं का?
सात महिन्याच्या आत म्हण.
ते कसं घाल, त्याचे घाल रे, त्याचे घाल रे, हे त्याचे.
आठ महिन्याच्या नाही.
जा जा जा.
चला, घ्या बॅग, चला.
नाही, थांब, जाऊ नको, थांब.
चला, बॅग घ्या, चला.
ते घर लागतं
पप्पू भाऊ, हळूच उतर, हळूच.
हळूहळू जा.
सारखी दरवाजा.
वीर जा पुढे, वीर जा
त्याला धरतो त्याला.
मी दादा नाही घेऊ त्याला.
पुढं, वीर पुढे जा.
लुटून घ्या फक्त मावशी.
त्याला धरायचं आहे असं काय नाही.
काय नाही इथं.
गाडी चार बटन
तुझ्या चाव्या बिव्या पप्पू याच्या. तू आपल्याला बाय करायचं बाबांना.
असं धरून राहिलं फक्त.
हात टाकायचं.
चल इकडे गो. इथं आजी आजी आला.
सगळं घेतलं ना? चार्जर चार्जर मामाचा
वीर, बाबांचा मोबाईल आणतो.
वीर जा पळत पळत जा. जा ना पळत.
चल माझ्यासाठी प्लीज.
जा तुम्ही जा. बोले तिकडे जायचं नाही, इकडे होय माझं. काय झालं धन्या?
सुकत होत.
तुला वीरू
वाय नाही मागं वाय.
धन्यू, आपण जे करायचं तेच करता येईल.
चुकीचं जे वीर, चुकीचं आहे बरं.
अशी नाही करू, तुला तू स्ट्रॉंग आहे ना.
तू सकाळी काय म्हणला? वीर, चुकीचं आहे म्हणे. तू सांड बाबूंना माझा.
तो आजी आहे, बाबा आहे.
त्या बाय पण पप्पाला वाईट वाटलं ना.
चला घरी.
काय झालं? त्या ते म्हणते काय झालं?
फिरून यायचं, फिरून फिरून यायचं. बाबा उद्या येईल, कॉल करणार.
मी लगेच फोन करतो.
स्वतः मरून जाईल.
चला, रडायचं नाही, चला.
गप, रडायचं नाही.
अजिबात रडायचं नाही, मस्त मस्त राहायचं.
पाय माई परेशान आहे मग सगळे.
मग
हा, काय बोल.
मा परीना बाय केलं पाहिलं.
चला आता
आता रडायचं नाही.
हा, त्या मानाने माय परू लय छान आहे.
अजिबात रडायचं.
तू येडीच आहे
बोल्या.
हा, अजिबात डोळ्यात पाणी नाही.
परू. मग म्हणा तू येडीच आहे.
अजिबात त्यालायचं नाही का.
हा, तिकडं वायरी इकडं वाचायला करा बंद.
गप बस, रडायचं नाही अजिबात.
मग छान आहे.
शांती
गोल्या.
बोलू लगी बाई.
इकडे दादा.
तुला पण घ्यायची सगळे मग सांग. गप म्हातारा.
चलो.
चला.
लावायचं बाबा असं नाही रडायचं दादा.
हा
हं? बाबा लवकर जा, लवकर या.
मग मा भाऊ लय शहाणा आहे.
खाऊ घेऊन या आम्हाला. आपले बाबा लवकर जाणार.
किती भारी भारी बुट्ट, बावली, ड्रेस, छान छान सगळे सगळे.
चल, रडू नको म्हातारा.
नाही नाही.
थांब ना, सुशाला सांगितलं.
हा.
बोलायला राव त्यांच्या मागे नको जाऊ.
हा.
ते काम वाटतं त्याला पाहिजे.
काय नाही काय.
त्याला इथंच राहतो सोबत ना, तो सोबत.
हा.
चला काका.
बोलू बोलू जाणार बाबा, काहीच काळजी करू नका तुम्ही. एकदम
गेला गेला.
एकदम निवांत जायचं.
चल चल.
नाही दिले.
हा, बाबूला तुला खाऊ.
वा
बाबांनी दिले वा.
चल.
बर का बाळा.
फोन चालू आहे, गोडवानी फोन बोलत आहे, बिलतय सगळं व्यवस्थित आहे.
हा
मम्मी.
ते नसतं.
नाही, आपले बाबा किती गोड गोड खाऊ आणत्या.
मग खावा त्या
मग बाबाचं मन नाराज झाल्यावर कसं वाटतं बाबाला?
कपडे आणि त्या बुटा आणि त्या
टेन्शन येतं ना मग, असं होतं ना आपल्या बाबांना.
काय ना काय आणि त्या.
शांत एकदम आता.
हळूहळू जा. चहा बी पेत मस्त.
समृद्धी लागला, विषय संपला.
चला स्नेहल बाबा, काळजी घ्या.
हो हो, तुम्ही पण काळजी घ्या एकदम.
सांभाळून. चला.
असतो ना.
हा, घ्या ना.
खाली खाली इकडे बघ.
चेकिंग गर्दी आलो आम्ही.
इकडनंच आहे का? आतमध्ये जाऊन नाही देणार ना? हो. बॅग किती जड आहे. हा, तेवढे नंबर आहेत सगळे.
हो, हे काय हे काय दिसतात.
बाय बाय करतो.
<laughs>